पिंगळी बुद्रुक येथे खळबळ, चैतन्य बेकरीच्या मालकाने घेतला गळफास. माण तालुक्यात धक्कादायक घटना, 28 वर्षीय तरुणाची आत्महत्या. माण तालुक्यातील पिंगळी बुद्रुक गावात शुक्रवार दिनांक 16 जानेवारी 2026 रोजी दुपारी एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. पिंगळी बुद्रुक येथील चैतन्य बेकरीमध्ये 28 वर्षीय तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याने संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. शिवराज बाजीराव जाधव, वय 28, मूळ राहणार रणसिंगवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा, सध्या राहणार पिंगळी बुद्रुक असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. दुपारी सुमारे 12:30 वाजण्याच्या सुमारास शिवराज जाधव यांनी बेकरीतील लोखंडी अँगलला रस्सीच्या सहाय्याने गळफास घेतल्याची घटना घडली. काही वेळातच हा प्रकार उघडकीस येताच परिसरात भीती व तणावाचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. या घटनेची माहिती मिळताच दहिवडी पोलीस ठाणे येथील पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. मैताची माहिती त्यांचे मामा सुरेश मारुती जगदाळे यांनी दिली असून दहिवडी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यू रजिस्टर क्रमांक 04/2026 नुसार BNS कलम 194 अंतर्गत नोंद करण्यात आली आहे. मैताचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून घटनास्थळी पंचनामा करण्यात आला आहे. आत्महत्येमागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून या प्रकरणाचा सखोल तपास दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस फौजदार PA Khade यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या तरुणाच्या अकाली मृत्यूमुळे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून पिंगळी बुद्रुक परिसरात शोककळा पसरली आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र कार्यकारी संपादक ओंकार माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच zunjar news maharastra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. zunjar news maharastra.